नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाणं खूपच छान आहे आणि गाण्याचं नाव आहे Pori Valun paay. गाण्याचं नाव आहे पोरी वलून पाय. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Bhumi Tandel. दिग्दर्शक आहे नील साबळे, गीतकार आहे अजय चौधरी, गायक आहे अजय चौधरी आणि गायिका आहे काजल रावते. संगीत आणि संयोजक आहे DJ Akshay pro, videography आहे प्रथमेश कदम, डान्सर आहे मनीष कांबेरा, मयूर कांबेरा आणि भक्ती सराफ. विशेष आभार दिनेश भोईर सर, नितेश मसे, अमित गायकर, मनीष कदम, अज्जू जाधव, आशिष गणेशकर, जयेश कदम, भाई दुपारे, युवराज आसान, मनोज बुंदे, तुकाराम हडल, वैभव मर्दे, प्रवीण उंबरसाडा, अर्चना रावते, प्रसाद कदम आणि वैष्णव कदम. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं PK music या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.